निपाणीत स्वच्छता दूत म्हणून जेसीबीचे आगमन, आमदार जोल्ले यांच्या हस्ते लोकार्पण. निपाणी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी स्वच्छ शहर सुंदर शहर हा मानस डोळ्यासमोर ठेवून 15व्या वित्त आयोगातून 21 लाख निधीतून जेसीबी खरेदी करण्यात आली असून यामुळे निपाणी शहराच्या स्वच्छतेला विशेष प्राधान्य देण्यात येणार असून यामुळे शहरातील मोठ्या मोठ्या गटाऱ्यातील केर कचरा निकालात काढण्यास मदत होणार असून जिथे मनुष्यबळ अपुरे असेल तिथे या जेसीबीच्या सहाय्याने स्वच्छता करण्यात येणार असल्याची माहिती आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी दिली. त्या जेसीबी उद्घाटन लोकार्पण सोहळ्यात बोलत होत्या. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून जेसीबीचे विधिवत पूजन करण्यात आले. स्वागत उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर यांनी केले. पुढे बोलताना जोल्ले म्हणाल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न आहे की स्वच्छ भारत सुंदर भारत या संकल्पनेला अनुसरून आज निपाणी नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छता दूत म्हणून जेसीबीचे आगमन झाले असल्याचे सांगितले.
आणि ज्या गल्लीबोळामध्ये असू देत किंवा मोठ्या मोठ्या गटरीमध्ये घाण काढायचं असू देत, ते सगळं करत असताना जे काही काय म्हणतो मनुष्यबळाकडून करायला जे होत नाही ते अशा छोट्या जेसीबीच्या माध्यमातून केलं तर लवकर होतं आहे आणि चांगलं क्लीन होतं आहे आणि करायला पण सोपं होतं आहे आणि निपाणीच्या 31 वार्ड किंवा निपाणी नगराचं शोभा आपण ते टिकवू शकतो. आणि स्वच्छता हे फार प्रायोरिटीमध्ये आपण घ्यायला लागलो आहे, कारण आपले लाडके प्रधानमंत्री मोदीजींचं एक स्वच्छ भारत जे योजना आहे त्याच्यामध्ये आपण हे देखील प्रायोरिटीमध्ये नगरसभेमध्ये सगळ्यांनी विचार करून 15th फायनान्समध्ये मला वाटतं 21 लाखाच्या निधीतून हे आज छोटंसं जेसीबी घेतलेलं आहे. ह्याचं काम खूप सुंदररित्या आपल्या निपाणी नगरमध्ये सुरू होणार आहे. तर आज हे दोन्ही विकास कामाचं एक उद्घाटनाप्रसंगी आलेल्या सर्वांना, पत्रकार बंधूंना देखील मी धन्यवाद अर्पण करतोय आणि मी इथं थांबतोय.
या कार्यक्रमास पालिका अध्यक्षा सोनल कोटाडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, पालिका आयुक्त दीपक हरदी, नगरसेवक जयवंत भाटले, विलास गाडीवड्डर, राजू गुंदेशा, कावेरी मिरजे, सुजाता कदम, नीता बागडे, सुनीता पाटील, योगिता घोरपडे, संजय चव्हाण, बंडा घोरपडे, जुबेर बागवान, राजेश कोटडिया, कृष्णा कुंभार माने, सुनीता माने यांच्यासह पालिका कर्मचारी उपस्थित होते.